नाच करते काय?
झोपलेला आहे. तर चला तुला आता आपण हॅपी बर्थडे करूया. Happy birthday, Arnav! परीकडे ये. Happy birthday, Arnav! Happy birthday, Arnav! Happy birthday, Arnav! Happy birthday, happy birthday, happy birthday, Arnav!
Happy birthday, Happy birthday, happy birthday.
तर आज आमच्या अर्णवचा वाढदिवस आहे आणि अर्णव चाललाय
शाळेत.
शाळेत चाललंय म्हणजे बाळ लय लय मोठा होईल. आमचा अर्णव किती छान. तर आमच्या आज परीने सकाळी लवकर इकडं येऊन अर्णवला आंघोळ घातले, अर्णवला खाऊ घातले आणि छान असं रेडी करून अर्णव चाललाय स्कूलमध्ये. परी दीदी लय लाड करते हाय ना अर्णव? परी दीदी लय लाड करते ना? परी दीदीच्या आता पाया पडा. पडू दे, मोठे आहे ना तू, पड पिलू. परी दीदीच्या पाया पडायचं, आशीर्वाद दे म्हणावं मला. आणि मम्मीच्या. सुखी राहा काळूबाई, तुला सुखी ठेवू दे. जे बाप्पाच्या. अर्णव, तू बर्थडेला काय मागणार जे बाप्पाकड? काय मागणार बर्थडेला? जे बाप्पाला म्हणव मला खूप आशीर्वाद दे. चॉकलेट. बर, म्हणजे बाप्पा
आशीर्वाद ठेव.
मला सुखी ठेव. चला आता स्कूलला जाऊ. हा, तर आमचा हिरो बघा किती छान दिसतंय. अर्णवला स्कूलमध्ये सोडायला चाललोय. अर्णव मध्ये बसलाय आणि परी स्कूटी चालवते. परी, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. <laughs> आणि परी खूप छान स्कूटी चालवायला शिकले बरं का. आणि मुळात तिचं पाय टेकतात खाली, उंच असल्यामुळे.
लय मोठं
अर्णव हंबा हो हंबा. ही अर्णवची स्कूल. अर्णव, तुला आता आम्ही शाळेत सोडतो, परत येतो हा अजून.
केक.
हा, तुझ्या बड्डेचा केक आणि खाऊ घेऊन. मी तुला एक क्वेश्चन विचारते हा, मला त्याचा आन्सर दे. ज्या वेळेस अर्णव माझ्या पोटात होता आणि परत मी संध्याकाळी हॉस्पिटलला गेले आणि तुला सकाळी कळालं की मेघा दिदीला आणि तुझ्या लाडक्या गंगूला मुलगा झालाय, मग तुला कसं वाटलं?
मला छान वाटलं.
छान वाटलं. तुला अर्णवचा स्वभाव कसा वाटतो? अर्णव म्हणजे तुला अर्णवबद्दल काय सांगायचंय का?
अर्णव चांगला आहे स्वभाव आहे.
अजून तुला काय बोलायचं अर्णवबद्दल? बोल की, चार शब्द सांग की काहीतर तुला जे वाटतं ते सांग. फ्युचरमध्ये जर अर्णव ना म्हणजे आपलं जर यूट्यूब चॅनल खूप ग्रो झालं ना, ज्यावेळेस तो आपला चॅनल बघल, व्हिडिओज बघतील हे जुने, तो त्यावेळेस त्याला कळेल.
त्याला असं वाटणार की आपण बारकं होतो, आपण बारक होतो ते आपण एवढं आपण असं बोलत होतो, त्याला छान वाटणार आपण बारकं असताना असं करतो.
पण परी तू खूप जीव लावतेस बरं का अर्णवला. मला खूप छान वाटतं. अर्णवला सख्खी बहीण नाही, पण तू सख्या बहिणीपेक्षा जास्त जीव लावतेस आणि अशीच तू सोबत त्याच्या कायम राहा असं मला वाटतंय. राहणार का? <laughs> आता अर्णवच्या शाळेसाठी केक घ्यायला आलोय. हे अर्णवच्या स्कूलमध्ये कापण्यासाठी केक घेतलाय, प्लस चॉकलेटची पॅकेट आणि फरसाणा. बर्थडेसाठी लागणारं सगळं सामान घेऊन अर्णवच्या स्कूलमध्ये आलो आणि खूप छान असं ब्लॅकबोर्डवरती मॅडमनी हॅपी बर्थडे अर्णव असं लिहिलं होतं आणि सगळे विद्यार्थी आणि सगळ्या शिक्षिका अर्णवच्या बर्थडेसाठी एकत्रित जमा झाले होते आणि सगळ्या शिक्षकांनी अर्णवचं औक्षण करून घेतलं. आणि आमचा लाडोबा घरी नाही तर शाळेत देखील सगळ्या शिक्षकांचा लाडका आहे बरं का. आणि सगळ्या मॅडम लोकांनी त्याला इतकी माया लावली की त्याला शाळा सोडून घरी राहूच वाटत नाही. म्हणजे आजारी जरी असला तरी त्याला शाळेत जायचंच असतं. आणि त्यानंतर मग अर्णवचं केक कटिंग वगैरे करून घेतलं. Happy birthday dear Arnav, happy birthday.
इथं उभार, इथं उभार, इथं उभार, उभार इथं, इकडं बघ. अर्णव.
अर्णवच्या बड्डेमुळे सगळ्यांनी खूप म्हणजे खूप मज्जा केली आणि खूप सगळे नाचत होते. सगळ्या मॅडम लोक पण खूप एक्सायटेड होते. आणि अर्णवला रिटर्न गिफ्ट म्हणून मॅडमनी वही, पेन्सिल, शॉर्पनर आणि रबर त्याच्या युजफुल वस्तू त्याला दिल्या आणि सगळ्या मुलांना खाऊ वाटण्यात आला, फरसाणा, केक, चॉकलेट. आणि सगळी मुलं देखील खूप खुश होती कारण त्यांना खाऊ भेटणार होता. मला माझे लहानपणीचे दिवस आठवले लिटरली. आम्ही घरी असा बर्थडे सेलिब्रेट करायचो आणि माझा बड्डे कायम दिवाळीतच यायचा. आणि मग नंतर संध्याकाळी आम्ही सगळे अर्णवचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी चाललो होतो श्रीराम हॉटेलला.
काय करायला चाललंय अर्णव?
बर्थडे करायला म्हण.
आलोय श्रीराम हॉटेलला.
अर्णवचा बर्थडे सेलिब्रेट करायला. एवढं छान असं हॉटेल आमच्या काकाने बांधले आणि ह्याच्या चेहऱ्यावर आज काहीतरी छान ग्लो आहे. कशामुळे आधी ना तेवढं लाजला आहे, राहिला लाजू राहिला.
तर मला आज एक गोष्ट शेअर करायची की अर्णवचं नाव मी अर्णवच का ठेवायचं ठरवलं, कारण माझ्या जवळची एक खूप महत्त्वाची व्यक्ती जी मी गमावलेली आहे, तो म्हणजे माझ्या मोठ्या मामांचा मुलगा. त्याची बहीण आहे, त्याला दोन मुलं आहेत, तिला दोन मुलं आहेत, प्रणव आणि स्वराज. आणि स्वराजचं नाव अर्णव ठेवायचं असं त्याला खूप वाटत होतं, पण ते ठेवलं गेलं नाही आणि त्याची खूप इच्छा होती. ती इच्छा मी पूर्ण करायची ठरवली. म्हणजेच मला जेव्हा केव्हा मुलगा होईल मी त्याचं नाव अर्णव ठेवावं असं माझ्या डोक्यात होतं आणि योगायोगाने मला पहिला मुलगाच झाला. पण खरं सांगायचं तर माझी खूप इच्छा होती की मला मुलगी पाहिजे, कारण घरात एक लक्ष्मी पहिली यायलाच पाहिजे असं वाटत होतं. आणि त्यानंतर खरं सांगायचं तर मुलगा झाल्यावर मी थोडी अपसेट झाले होते, पण ठीक आहे म्हणलं, या सगळ्या गोष्टीतून मुक्त झाले. कारण अर्णव जन्माची एक गोष्ट सांगते. दसरा होता आणि दसरा झाला होता आणि रात्री मला अचानक कळा सुरू झाल्या आणि कळा नेमक्या काय असतात हे मी कधी अनुभवलंच नव्हतं. म्हणजे पोटातून पाठीत खूप दुखत होतं म्हणून एवढंच सांगितलं आणि मला डायरेक्ट मिस्टरांनी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. मग डॉक्टरांनी विचारलं तुला सिजर करायचं आहे की नॉर्मल. मी ते बघूनच <laughs> माझा BP literally हाय झाला, कारण मला जरा अनुवंशिकता आहे, बीपीचा थोडासा प्रॉब्लेम आहे. आणि मी म्हणलं माझं काही नाही, मला सिजर करा म्हणलं. आणि घरी सासूबाई आणि नवरा थोडंसं जे बाळासाठी जे बाळोते कपडे असतात ते घ्यायला घरी आले आणि मी तिथे साईन करून डायरेक्ट ऑपरेशन थिएटरमध्येच <laughs> आणि मग माझं ऑपरेशन वगैरे झालं आणि मी थोडीशी बेशुद्ध होते आणि त्या सिस्टरला विचारलं की काय झालं आहे मुलगा, मला मुलगी पाहिजे होती. बरं ठीक आहे, मी सकाळी जाऊन अंबाबाईला पेढे वाटून येईन असं म्हणले. आणि परत नंतर मला जेव्हा शुद्ध आले तेव्हा ती नर्स आली आणि त्यावेळेस म्हणले जातेस का आता, आणि मला चालायला सुद्धा येत नव्हतं, माझी खूप वाईट अवस्था होती. पण मी खरंच खूप लकी मानते की अर्णवसारखा मुलगा मला माझ्या पोटी जन्माला आला. मी खूप नशीबवान आहे. मला कधी भावाचं किंवा वडिलांचं प्रेम मिळालं नाही, तेच माझा मुलगा करतोय. खरंच एक मुलगा एका स्त्रीच्या पोटी जन्माला येणं <laughs> खूप भारी असतं. ह्या खूप साऱ्या फिलिंग्स, कारण एक नटखट कृष्णच आहे आमचा अर्णव आणि त्याच्या वाढदिवसानिमित्त खूप छान अशी आम्ही पार्टी केली. खूप छान असं स्टार्टस वगैरे मागवलं, जेवण केलं, केक कटिंग केलं, अर्णवची इच्छा पूर्ण केली. कारण आमच्या अर्णवला प्रत्येक वर्षी फक्त हॉटेललाच बड्डे आणि तो पण फॅमिलीसोबत करायचा असतो बरं का. मग जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर घरी आलो आणि असा संपवला आजचा दिवस. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात हे मला नक्की सांगा. Bye bye, good night.